किती आहेत? 8. किती? 8. पहिली येते काय तुमची नाउन, दुसरी आहे प्रोनाउन, तिसरी आहे तुमची काय ॲडवर्ब, चौथी काय आहे वर्ब, पाचवी काय आहे ॲडजेक्टिव्ह, नंतर सहावी आहे प्रिपोजिशन, सातवी आहे कंजंक्शन, आठवी आहे तुमचं इंटरजेक्शन. बघा आता हे शब्दांच्या जाती आहेत, कारण की कसं असतं की तुम्हाला एक गोष्ट लक्षात घ्यायची, ज्यावेळेस तुम्ही इंग्रजी ग्रामरचा प्रोग्राम शिकत असता, म्हणजे कुठलाही ग्रॅमॅटिकल कन्सेप्ट तुम्ही शिकत असताना ह्यांच्या वापराशिवाय तुमचं त्यातलं काहीही होणार नाही. त्यासाठी तुम्हाला हे माहिती असणं गरजेचं आहे. आता ह्याच्यातली जी एक महत्वाची जात आहे, खूप महत्वाची, अत्यंत एकदम, त्याच्याशिवाय तुमचं वाक्यच बनत नाही, राईट. त्याच्यात आहे तुमचं जे वर्ब. बघा वर्ब, वर्ब म्हणजे काय तुम्हाला ते एक्सप्लेन करतो मी. वर्ब म्हणजे काय? क्रियापद. जर तुमच्या वाक्यामध्ये ऍक्शनच नसेल तर मग तुमचं वाक्य काय? बघा फॉर एक्झाम्पल I boy. आता इज हे काय तुमचं एक, ते पण एक प्रकारचं वर्ब आहे. जर आपण इजच नाही घेतला तर काय झालं? I boy होईल का वाक्य तुमचं कंप्लीट? नाही होणार. त्याला काय म्हणतात? टू बीचं रूप म्हणतात. टू बीचा रूप सेकंड फॉर्म आहे त्याचं वॉज वेअर आणि थर्ड फॉर्म आहे त्याचं काय? बीन, बरोबर. आता बघा तुम्हाला वर्ब हे असू द्या क्रियापद, डायरेक्टली तुम्हाला हे सांगतो. क्रियापदाचे काय की 3 फॉर्म पडतात. काय? एक फर्स्ट फॉर्म, सेकंड फॉर्म आणि थर्ड फॉर्म. जसे की बघा गो, वेंट आणि गॉन. ह्यांच्याशिवाय तुमचं म्हणजे हे तुम्हाला फॉर एक्झाम्पल दिले, पण हे क्रियापदाशिवाय तुमची इंग्रजीची वाक्यरचना ही बनतच नाही. जसं म्हणतात ना की नो ब्लड नो लाईफ, तसंच नो वर्ब नो सेंटेन्स. लक्षात ठेवा. त्यासाठी तुम्हाला वर्बची पूर्ण डिटेल्समध्ये माहिती असणं गरजेचे, तेव्हाच तुम्हाला ग्रामर हे तुमच्या लक्षात येऊन जाईल. कारण की ग्रामर हे खूप सोपं आहे, त्यासाठी तुम्हाला त्याचे बेसिक बेसिक कन्सेप्ट हे क्लिअर असणं गरजेचे आहे. पण त्यातल्या त्यात तुम्हाला वर्ब, प्रिपोजिशन, नाऊन आणि प्रोनाऊन ह्या गोष्टी तुम्हाला खूप महत्वाच्या आहेत वाक्यरचनांमध्ये. पण ह्या चारीमध्ये सगळ्यात जास्त जे इम्पॉर्टंट आहे तुमचं, मी IMP म्हणून, ते म्हणजे वर्ब. लक्षात घ्या, ह्याच्यावर जास्तीत जास्त भर द्या. आता ह्याचा आपण वापर बघू कसा होतो, मग तुमच्या लक्षात येईल की हे का महत्वाचं आहे.
बघा, टेन्सेस. एक मी tense घेतो, कुठला एक tense घेतो, सिम्पल प्रेझेंट tense.